येणारी निवडणूक आताच माझ्या आजीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही कुठल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही, जिल्हा परिषदची नाही, पंचायत समितीची नाही, आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपण सर्वजण शेतकरी आहेत. दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्याला मोदी मोदी लाट आली होती, गुजरातचा खोटा विकास दाखवला गेला, स्वामीनाथन आयोग लागू करण्याचं आम्ही आपल्याला आश्वासन दिलं गेलं, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असं सांगितलं गेलं, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख देऊ असं सांगितलं गेलं, वर्षाला दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ असं सांगितलं गेलं, महागाई कमी करू असं सांगितलं गेलं. असं सगळ्या खोट्या गोष्टी सांगून आपल्याला ह्या देशाची सत्ता या भारतीय जनता पार्टीने हस्तगत केली दहा वर्षापूर्वी. दहा वर्षात काय झालं? दहा वर्षापूर्वी आपण सगळेजण शेतकरी आहेत, आपलं आपल्या पुरतंच बोलू फक्त. दहा वर्षापूर्वी आपल्याला एक एकर नांगरण करायला सहाशे ते सातशे रुपये लागत होते, आज दोन हजार रुपये लागते, बरोबर आहे ना? दहा वर्षापूर्वी एक कट्टा सोयाबीनचा भरडायला मशीनवाला पन्नास रुपये घेत असेल का? किती जास्त घेतो तुमच्या गावात? आज दीडशे ते दोनशे रुपये घेते, अडीचशे. जरा तुमच्या महागाई जास्त दिसते. अशी कुठली गोष्ट आहे शेतीची त्याला जीएसटी लागू नाही? भाव काय सोयाबीनचा? दहा वर्षापूर्वी साडेचार हजार, आज पण साडेचार हजार. खर्च डीएपीचं सहाशे रुपयाचं पोतं चौदाशे वर गेलंय. कोरेजनची बाटली आज किती रुपयाला मिळते? एक फवारणी करायची मला किती पैसे लागतात? त्या प्रमाणात आपलं उत्पा शेतीमालाचे भाव वाढले का? स्वामीनाथनजींना यांनी भारतरत्न दिला, पण खरा भारतरत्न कधी दिला समजला असता? त्यांनी स्वामीनाथन आयोग जर लागू केला असता आणि शेतकऱ्याचं कल्याण केलं असतं तर त्या भारतरत्न देण्याला अर्थ होता असं मला वाटतंय. त्यांनाही आनंद वाटला असता. एका बाजूला शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीत सोयाबीनचे भाव अकरा हजार रुपये पण गेलते, आज या ते आपल्या गावातल्या कित्येक शेतकऱ्याच्या घरात तीन तीन वर्ष सोयाबीन घरी असेल, आहे का नाही घरी? कसं ठेवलंय आपण? आज भाव वाढल, उद्या भाव वाढल, त्याचं वजन कमी व्हायला लागलं वरचेवर, त्याची पिटी व्हायला लागली बघा उडून.
पण भाव काय वाढत नाही. का वाढत नाही भाव? आताच दादानी सांगितलं की एवढं तेल आयात केलं, किती लाख टन, पण तेल आयात केलं ते केलं ठीक आहे, माणसाला खायला लागतं म्हणून त्याला समजून घेऊ आपण. सोयाबीन पासून सोयाबीन शंभर किलो गाळलं तर त्यातलं फक्त अठरा किलो तेल निघतं, बाकीचे निघते डीओसी. आणि डीओसीच्या भावावर सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात ठरतो. म्हणजे डीओसी आयात करायची काय गरज आहे? डीओसी माणसाला खायला लागते का? डीओसी कोण खाते तुम्हाला माहित आहे का? डीओसी कोंबडे खातेत. मग यांना माणसापेक्षा कोंबड्याची काळजी जास्त आहे. मग अशा सरकारच्या पाठीमागे राहायचं का आपण? मला आपल्याला सांगायचंय, ही जे लोक आहेत, आपण सगळेजण शेतकरी आहेत. आपल्यातला कुठल्याही एका शेतकऱ्यानं, कुठल्याही एका माणसानं एक कारण सांगावं, एक, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी भाजपला मतदान करावं, एक कारण सांगावं. ह्यांच्याकडं शेतकऱ्यांना म्हणजे भाजप सरकारनं शेतकऱ्यांसाठी ही गोष्ट चांगली केली म्हणून आपण शेतकऱ्याला मतदान करावं असं एक कारण सांगावं. एकही कारण नाही. गेल्या दहा वर्षात.